नागपूर ते गोवा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने कोल्हापुरात अंबाबाई चरणी सरकारला बुद्धी दे असे साकडे घातले. आमच्या विकासाला विरोध नाही, मात्र आमची थडगे बांधून विकासाचे मनोरे उभे करू नका असे आवाहन माजी खासदार राजू शेट्टी यांनी माध्यमांशी बोलताना केले. शुक्रवारी मुंबई येथे राज्य रस्ते विकास महामंडळाच्या कार्यालयात शेतकऱ्यांची बैठक झाली. अनेक शेतकरी स्वतःहून शक्तीपीठ महामार्ग सुरू करण्यासाठी एकत्र आले आहेत. विकास कामाला विरोधकांनी विरोध करू नये. शक्तीपीठमुळे दळणवळण सुविधा आणि औद्योगिक क्षेत्रात मोठी चालना मिळणार असल्याचं आमदार क्षीरसागर म्हणाले.
रेटण्याचा प्रयत्न सरकारकडून सातत्यानं होतोय आणि या शक्तीपीठ महामार्गाला संपूर्ण बाराच्या बारा जिल्ह्यातून विरोध होत असताना कोल्हापूरमध्ये याला विरोध नाही असं भासवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक होतो आहे. खरं तर मला एक कळत नाही, महापुराच्या काळामध्ये अर्ध कोल्हापूर हे महापुरामध्ये अडकलेलं असतं आणि शक्तीपीठ महापूर शक्तीपीठ महामार्ग हे महापुराला कारण ठरणार आहे. याचं कारण पट्टण कोडोली ते माणगाव हा जो पंचगंगा नदीवरचा जो पूल होणार आहे त्या पुलामुळं दोन हजार एकोणीसला कोल्हापूरला जे काय छप्पन पॉईंट तीन इंच पाण्याची पातळी होती ती आता जवळजवळ साठ फुटाच्या वर गेल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आहे. पासष्ट फुटाच्या आसपास जाईल आणि तसं झालं तर दोन हजार एकोणीसला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चार फूट पाणी आलेलं होतं, आता बिंदू चौकात पाणी येत आहे का काय अशा प्रकारची परिस्थिती तयार झालेली आहे. महापूर महापूर आल्यानंतर सगळ्यात जास्त त्रास गोरगरिबांना होतो, सामान्य माणसाला होतो. घरं दारं भांडी कुंडी घेऊन गाव सोडावं लागतं. व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये एकोणीसला एकवीसला नुकसान झालं, सरकारनं काही मदत दिली नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या शक्तीपीठ महामार्ग याची गरज नाही. आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की समांतर रस्ता असताना या रस्त्याची गरज नाही, पण या रस्त्यातून पन्नास हजार कोटी रुपये मिळतात म्हटल्यानंतर त्यातला हिस्सा आपल्याला काय बसेल का, आपल्याला काही त्यात मिळवता येईल का, म्हणून काही लोक याचं समर्थन करायला लागले. त्याचाच एक भाग म्हणजे आज मुंबईमध्ये होणारी बैठक आहे. जे बैठक आज घेत आहेत त्यांना त्यांनी हे विसरू नये की कोल्हापूरच्या जनतेनं त्यांना मतं दिलेली आहेत आणि या शक्तीपीठ महामार्गामुळे अर्ध कोल्हापूर महापुराच्या खाईत लोटलं जाणार आहे. त्याला जबाबदार कोण? मला आई अंबाबाईला एकच साकडं घालायचं आहे. या कोल्हापूरचा इतिहास आहे की एका राक्षसाच्या तावडीतून या कोल्हापूरची सुटका अंबाबाईनं केलेली होती. अंबा कोल्हापूर सुरक्षित ठेवलेलं होतं. आता शक्तीपीठ महा महामार्ग रूपी हे हे राक्षस आता आमच्यावर रेटतायत आणि मला माहित आहे की आई अंबाबाई आमच्या मदतीला धावून येणार आणि हे आमचं कोल्हापूर पुन्हा वाचवणार आणि म्हणून अंबाबाईला आम्ही साकडं घातलेलं आहे.
नगरपालिका ज्यावेळी झाली तेव्हापासून हद्दवाढ झालेली नाही. महानगरपालिका तर सोडाच, ऐंशी ब्याऐंशी वर्ष हद्दवाढ झालेली आहे. आणि हद्दवाढ ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. आपण पाहतो ठाणे असेल, पुणे असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, ज्या ज्या शहर शहरांच्या हद्दवाढ झालेली आहे त्या ठिकाणचा विकास झालेला आहे. आणि मग अनेक गोष्टींचा त्यामुळे मग शेतकऱ्यांचे दर वाढतात. काही मला काही दिवसापूर्वी एका व्यक्तीनं फोन केला, अहो मी किती सतरा हजाराला काहीतरी एक जमीन घेतली होती, त्याचे पन्नास लाख रुपये झाले एक गुंठे. असे अनेक त्याचे फायदे आहेत. आता एक लक्षात घ्या, आम्ही या संदर्भात आग्रही आहोत, होतोच, आजही आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्यावर आमची झालेली बैठक जी होती त्यामध्ये दोन्ही सचिव होते, उपमुख्यमंत्री आणि यू डी मिनिस्टर आमचे शिंदे साहेब होते, अनेक अधिकारी होते, आपले महापालिकेचे आयुक्त, सगळ्यांनी त्या त्यावेळी ठरलं काय की अशा एकशे वीस प्रस्ताव आता हद्दवाढीचे प्रलंबित आहेत. हा एकशे एकविसावा प्रस्ताव तुम्ही सादर करा. जिल आता एक्क्याऐंशी जे प्रभाग आहेत त्याचमध्ये ही निवडणूक होणार आहे, बाकीची निवडणूक ती जिल्हा परिषद त्यात होणार आहे. पण ज्यावेळेला नोटिफिकेशन निघल आणि हद्दवाढ पूर्ण होईल त्यावेळेला पुन्हा ती निवडणूक होईल. आणि त्यामुळे हद्दवाढीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामध्ये हद्दवाढीच्या प्रक्रियेमध्ये देखील सर्व नागरिकांनी विरोध न करता, राजकीय नेत्यांनी देखील विरोध न करता यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. लवकरच आपल्याला सर्किट बेंचची आनंद आनंदाची बातमी मिळेल, लवकरच आपल्याला I T पार्कची आनंदाची बातमी मिळेल. I Maharashtra प्रकल्प शासनानं आता लॉन्च केला, नागपूर आय एमला त्याचं उद्घाटन झालं, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याचं उद्घाटन केलं, मी होतो त्याच्या ओपनिंगला. तर आपल्याला I T सेक्टरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात काम करायचं आहे. चारच दिवसापूर्वी व्हिडिओ कॉन्फरन्स एक झाली कॅप्टिव्ह एनर्जी देण्यासंदर्भात इंडस्ट्रीला, जी इंडस्ट्रीचं मत होतं की आम्हाला वीज दर परवडत नाही, तेरा रुपयांनी घ्यावं लागतं, आम्ही परराज्यात जातो, ते आता सहा सात रुपयांना आपण देणार आहोत. शाश्वत विकास प्रदेशाच्या माध्यमातून जे पाच मुद्दे आपण घेतले, मग ते I T असेल, इंडस्ट्री असेल, टेक्स्टाईल असेल, पर्यटन असेल, तर अशा या जे पोटेन्शियल कोल्हापूर जिल्ह्याला विकासाचं आहे त्यामध्ये काम करायचं आहे आणि कोल्हापूर जिल्ह्याला विकासापर्यंत न्यायचं ही आमची भूमिका आहे.